नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका, त्यानंतर अंगणवाडी मदतनीस, त्यानंतर अंगणवाडी सेविका या पदासंदर्भाची भरती प्रक्रिया सुरुवात झाली आहे. तब्बल अठरा हजार प्लस पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. तुमच्या गावामध्ये तुमच्या ग्रामपंचायतला अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली, तर ते तुम्ही जाहिरात पाहिला असेल. जर पाहिले नसेल तर तुमच्या जे काही अंगणवाडी सेविका असतील तर त्यांना विचारा, किंवा जे काही तुमचे सुपरवायझर असतील तर त्यांना तुम्ही विचारू शकता, किंवा ग्रामपंचायतला नोटीस बोर्डवर तुमची जाहिरात प्र पब्लिश झाली असेल, जर त्या ठिकाणी जर जाहिरात पब्लिश झाली नसेल तर तुमच्या तालुक्याच्या सी डी पी ओ ऑफिसला जाऊन तुम्ही ही जाहिरात पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थिनींनी फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्या विद्यार्थिनींनी फॉर्म भरायचे आहेत तर त्यांना अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी कोणकोणते कागदपत्र भरणं गरजेचं आहे किंवा कोणकोणते कागदपत्र तुम्हाला सोबत जोडून देणं गरजेचं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट नाही झाला पाहिजे, म्हणजे तुमचा फॉर्म बाद नाही झाला पाहिजे. त्यामुळे कोणकोणते कागदपत्र जोडणं गरजेचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आणि तुमच्या फॅमिलीमधील जर कोणी जर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदासाठी जर अर्ज करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना कागदपत्राची लिस्ट त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे कारण काय होतं की जर तुम्ही एक फॉर्म भरला आणि जर तुमचं रिजेक्टमध्ये गेलं तर तशा प्रकारचा तुमचा पूर्णपणे अर्ज बाद होऊ शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक पहा. तर तुम्हाला आता अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी पात्रता का असेल तर तुम्ही बारावी पास, दोन्ही पदासाठी जर तुम्ही बारावी पास असाल कमीत कमी तर तुम्ही अर्ज सादर करू शकता. आणि वयाची अट किती आहे तर पस्तीस वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. जे विद्यार्थी जे विद्यार्थिनी विधवा आहे तर त्यांच्यासाठी चाळीस वर्षापर्यंतची अट या ठिकाणी असणार आहे. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला माहीत असेल. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या गावामध्ये तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जर जागा रिक्त असेल तरच तुम्हाला या ठिकाणी त्या ठिकाणी अर्ज करता येईल, म्हणजे इतर ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार नाही. म्हणजे काय तर तुम्ही त्या गावाचे रहिवासी असणं गरजेचं आहे. जर रहिवासी असेल तरच तुम्ही अर्ज सादर करू शकता, अन्यथा करता येणार नाही. आता तुम्हाला अर्जासोबत कोणकोणते कागद जोडायचे आहे तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या अर्जासोबत पहिलं डॉक्युमेंट्स असेल तर ते म्हणजे तुमचं दहावीचं मार्क मेमो, त्यानंतर तुमचं दहावीचं प्रमाणपत्र, त्यानंतर दुसरं असेल बारावीचं मार्क मेमो, त्यानंतर बारावीचं प्रमाणपत्र, हे दोन्ही डॉक्युमेंट जोडायचे आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे कोणतं ॲडिशनल क्वालिफिकेशन असेल तर ते तुम्ही जोडू शकता. जर तुम्ही एखाद्या कास्ट कॅटेगरीमधून अर्ज करत असाल, अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, आर्थिक दुर्बल घटक असेल, जर तसा असेल तर तुम्ही तुमच्या कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही रहिवासीचा दाखला म्हणून तुमचं या ठिकाणी बँक पासबुक असेल, त्यानंतर घर टॅक्स पावती असेल, इलेक्ट्रिकल बिल असेल, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र असेल, त्यानंतर जर एखादी महिला जर विधवा असेल तर त्या विधवा संदर्भाचं प्रमाणपत्र जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगितल्यानुसार दहावीचं बोर्डाचं सर्टिफिकेट मार्क मेमो, बारावीचं बोर्डाचं सर्टिफिकेट मार्क मेमो. त्यानंतर जर तुम्ही बारावीनंतर जरी पास असाल, म्हणजे बारावीनंतर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशनचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर जर तुमचं ग्रॅज्युएशनच्या नंतर जर पी जी झाली असेल, पी जी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झाला असेल, म्हणजे तुमचं एम ए झाला असेल, एम एस सी झाला असेल तर ते एम एस सीचं, एम एचं, पी जीचं, पोस्ट ग्रॅज्युएशनचं तुमचं मार्क मेमो आणि सर्टिफिकेट जोडायचं. त्यानंतर ज्या महिलांचं डी एड झालं असेल, डी एड डी एड झाला असेल तर त्या महिलांनी त्यांचं मार्क मेमो आणि सर्टिफिकेट जोडायचं. त्यानंतर ज्या महिलांचं बी एड झालं असेल तर ते बी एडचं मार्क मेमो आणि सर्टिफिकेट, जर तुमचं M S C I T certificate म्हणजे sorry M S C I T प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल आणि जर तुमचं M S C I T जर झालं असेल तर तुम्ही एम एस सी आय टीचं प्रमाणपत्रसुद्धा जोडू शकता. त्यानंतर शासकीय अनुभव म्हणजे शासकीय अनुभव कोण कोणता, तर यापूर्वी जर तुम्ही अंगणवाडीमध्ये मदतनीस त्यानंतर सेविका म्हणून जर काम केलं असेल आणि दोन वर्षाचा जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज सादर करू शकता किंवा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जोडू शकता, अनुभव प्रमाणपत्र जोडू शकता. पण हे अनुभव प्रमाणपत्र सी डी पी ऑफिसचं पाहिजे, म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना तालुक्याचं जे ऑफिस असतं तर त्या ठिकाणी तालुका प्रकल्प अधिकारी जे असतात तर त्यांचं या ठिकाणी सिग्नेचरचं तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीचं आहे ते सर्व कास्ट कॅटेगरीचं तुम्ही या ठिकाणी प्रमाणपत्र जोडू शकता. विधवा असेल, अनाथ असेल तर तशा प्रकारचे प्रमाणपत्र जोडू शकता. तर हे सर्व कागदपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडायचं आहेत. अर्ज काळजीपूर्वक भरवायचा भरायचा आहे. तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जर तुम्ही विवाहित असाल, जर तुमचे कागदपत्रे जर समजा तुमच्या वडिलाच्या नावानं असतील तरी काही प्रॉब्लेम नाही, पण तुमचं रहिवासी प्रमाणपत्र आणि त्यासोबत तुम्हाला मॅरिज सर्टिफिकेट या ठिकाणी देणं गरजेचं असेल. मॅरिज सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही तुमचं जे आधार कार्ड असेल तर ते आधार कार्ड या ठिकाणी सासरच्या नावाचं असणं गरजेचं आहे. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला स-, संपूर्ण कागदपत्र अर्जासोबत जोडायचं आहे. आणि जे तारीख तुमच्या तालुक्याची असेल, काही तालुक्याची तारीख उद्याची अठरा तारीख आहे, काही तालुक्याची अठ्ठावीस फेब्रुवारी आहे, काही तालुक्याची तीन मार्च आहे, तर तुमच्या तालुक्याची किती तारीख आहे तर ती तुम्ही तारीख पहा आणि तशा प्रकारे तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी तुमचा ऑफलाईन पद्धतीनं हा अर्ज सादर करू शकता. निवड पद्धती कशा प्रकारे होणार आहे या संदर्भाचा डिटेल्समध्ये आपण यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला, तो व्हिडिओ पहा, तुम्हाला आय बटनला या ठिकाणी लिंक दिली आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या जवळच्या व्यक्तींना हा नक्की व्हिडिओ शेअर करा, कारण का की त्यांचा फॉर्म रिजेक्ट होऊ नये. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.